नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर अखेरकार लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असेच म्हणायला लागेल, कारण बऱ्याचशा लाडक्या बहिणी जून महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये होत्या आणि अखेरकार आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये म्हणजेच जून महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणींना शासनाकडून आषाढी एकादशीच्या मुहूर्तावरती गुड न्यूज मिळाली आहे, कारण आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपण आपल्या मोबाईलमध्ये टेक्स्ट मेसेज पाहू शकता. 1500 रुपयाचा हप्ता जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला देखील आला असेल. तर बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अजून 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज आलेला नाही. त्या लाडक्या बहिणींना घाबरण्याची काहीच गरज नाही, कारण येत्या 2 दिवसामध्ये त्यांच्यासुद्धा बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर असेच नवनवीन अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.